महाडमध्ये गेल्या वर्षभरापासून काही ठराविक कालांतरानं घरफोडीचं सत्र सुरू आहे. मागील काही काळ त्यावर आळा बसलेला असताना चालू डिसेंबर महिन्यात किल्ले रायगड रस्त्यावरील साई आशा कॉम्प्लेक्समधील एकाच वेळी सहा फ्लॅट, त्याचप्रमाणे मागील आठवड्यात महाड नवेनगर परिसरातील ग्रीन पार्क सोसायटीमधील दोन फ्लॅट चोरट्यांनी फोडले होते. या पार्श्वभूमीवर पोलिसांकडून नागरिकांना सतर्क राहण्याच्या सूचना देण्यात आल्या होत्या. तसेच रहिवासी सोसायटींसाठी काही मार्गदर्शक सूचना जारी करून छापेल पत्रकांचं देखील वाटप करण्यात आलेलं होतं. यामध्ये प्रामुख्यानं सुरक्षा रक्षक नेमणं, सीसीटीव्ही बसवणं, सोसायटीतील बंद घरांची पाहणी माहिती पोलिसांना देणं इत्यादी आवश्यक सूचनांचा समावेश होता. गेल्या वर्षभरापासून पोलिसांची रात्रीची गस्त सुरू होतीच, मात्र सध्या पुन्हा चोरट्यांनी डोके वर काढल्यामुळं या चोऱ्यांना प्रतिबंध व्हावा या हेतूनं पोलिसांनी आता ही रात्रीची गस्त अधिकच वाढवली. शहरातील संपूर्ण भागात आता पोलीस अधिकाऱ्यांसह दुचाकीवरील काही विशेष पोलीस पथकं रात्रीच्या वेळेस तैनात करण्यात आले आहेत. सहाय्यक पोलीस निरीक्षक शिवराम खाडे यांनी स्वतः या पथकासह रात्रीची गस्त सुरू केली. संपूर्ण शहर परिसरात ही पथकं पहाटे पाच वाजेपर्यंत गस्त घालून येणाऱ्या जाणाऱ्या प्रत्येक संशयित व अनोळखी व्यक्तीची कसून तपासणी करणार आहेत. तरी नागरिकांनी देखील सतर्क राहून दिवसा अथवा रात्रीच्या वेळेस सोसायटीच्या परिसरात कोणी संशयास्पद व्यक्ती आढळून आल्यास तात्काळ महाड शहर पोलिसांना शून्य एकवीस पंचेचाळीस बावीस एकवीस एकोणपन्नास या क्रमांकावर संपर्क साधून माहिती द्यावी, असं आवाहन महाड शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संतोष जाधव यांच्यामार्फत करण्यात आलंय.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.